नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंना मिळाला नवा भिडू. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी या पक्षाने दिला uddhav thackeray यांना जाहीर पाठिंबा. या पक्षासोबत होणार युती. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा होणार मोठा राजकीय भूकंप. ठाकरेंची ताकद वाढली. ठाकरेंना मिळाले आणखीन एका पक्षाचे बळ. आता मुंबईच काय तर महाराष्ट्रातही घुमणार भगवे वादळ आणि जिंकणार सर्वात जास्त जागा. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आता राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. तसेच विधानसभेनंतर पुन्हा राजकीय वार इलेक्शनाच्या मोर्चा दिशेने धावू लागले आहेत. या दरम्यान पुढील काळात होत असलेल्या मुंबई महापालिकेसाठी आपले राजकीय मतभेद विसरून ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणासाठी जोर लावण्याचा प्रयत्न सुरू झाले आहे. एकीकडे शिवसेना आणि मनसेच्या पक्षाकडून युतीसाठी सकारात्मक पावले उचलली जात असतानाच मुख्यमंत्री फडणवीसांनी अचानकपणे राज ठाकरेंची भेट घेऊन सर्वांना मोठा धक्का दिला. त्यानंतर मात्र uddhav thackeray मुंबई महापालिकेसाठी एका जुन्या मित्राला साथ घालत नवा डाव टाकण्याची शक्यता आहे, अशी चर्चा आता मुंबईसह महाराष्ट्रातही सुरू झाली आहे. मुंबई महापालिकेसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना मनसेसोबत युती करण्यासाठी अतिशय आग्रही होती, तर दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे सुद्धा युती करण्यासाठी उद्धव ठाकरेंसोबत तयार होती. पण चांगलं झालेलं कोणाला आवडतं का म्हणा, तेथे कोणीतरी आडकाठी घालणारा असावाच, मग तर राजकारणाला महत्त्व प्राप्त येते. अशीच आडकाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घातली आणि राज ठाकरे यांची मुंबईतील हॉटेल ताज येथे भेट घेतली. या भेटीमुळे महाराष्ट्रासहित देशभरात एका नव्या चर्चांना उधाण आले. महाराष्ट्रातील जनता आणि शिवसैनिक आणि मनसे सैनिकांना आता असे वाटू लागले की देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये युती झाली आहे, असाही मेसेज सध्या व्हायरल होत आहे. आणि हे व्हायरल मेसेज सध्या सर्वत्र पसरत असून याच्या येणाऱ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी खेळलेला भाजपाचा अर्थात फडणवीसांचा डाव आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण फडणवीसांना आणि एकनाथ शिंदेंना दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी ही रचलेली रणनीती आहे. मात्र दुसरीकडे uddhav thackeray हेही काही कच्च्या गुरुचा चेला नाही. त्यांनी सुद्धा ठरवलं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महापालिकेच्या निवडणुकामध्ये भलेही आपले बंधू राज ठाकरे यांनी आपल्याला साथ नाही दिली तर uddhav thackeray यांनी दुसरा पत्ता ओपन करून आपल्या जुन्या मित्राला, जुन्या पक्षाला मैत्रीची हाक दिली आहे. मित्रांनो, ही हाक आता या जुन्या पक्षाला, जुन्या मित्राला दिल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता एक नवीन समीकरणे घडून येण्याची चिन्हे आहेत.
हे जुने मित्र आणि हे पक्ष दुसरे तिसरे कोणाचे नसून ते पक्ष आहे प्रकाश आंबेडकर यांचे. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेचे यापूर्वी लोकसभा निवडणुकीवेळी प्रकाश आंबेडकर यांनी यांची वंचित यांची युती ठाकरेंची शिवसेना अधिकृत ही झाली होती. पण ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांच्या महाविकास आघाडीतील एंट्रीसाठी जोरदार प्रयत्नही केले होते. पण Congress आणि राष्ट्रवादी Congress पडद्यामागच्या विरोधाच्या जागा वाटपावरून फिसकटल्यामुळे महाविकास आघाडीतील वंचितची एंट्री होता होता राहिली होती. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी आपले स्वतंत्र निवडणूक लोकसभा आणि विधानसभा अशा दोन्ही निवडणुका स्वबळावर लढल्या, पण त्यात वंचितचा प्रभाव कमीच राहिला. आता uddhav thackeray यांच्या इतकीच प्रकाश आंबेडकरांसाठी ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामुळे ठाकरे पुन्हा एकदा आंबेडकरांना टाळी देण्याचा विचार करू शकतात. आंबेडकरांना सोबत घेतलं तर मुंबई महापालिकेत मराठी आणि दलित मताचा मोठा टक्का लक्षात घेता बेरजेचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फायद्याची ठरण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून इतर सर्वांसोबत वंचित बहुजन आघाडी युती करण्यास तयार आहे. पण या संदर्भात प्रकाश आंबेडकर अंतिम निर्णय घेतील असंही सुजात आंबेडकर यांनी सांगितलं आहे. भाजप व भाजपाबरोबर असलेले मित्र पक्ष बघून इतर पक्षासोबत जाण्याचा वंचित आघाडी तयारी करत आहे. मात्र स्वाभिमान जपूनच युती किंवा आघाडी केली जाईल असंही ते म्हणाले आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर राज ठाकरे नेमका काय निर्णय घेतात, ते मोठा भाऊ उद्धव ठाकरेंची साथ देणार का देवाभाऊकडे पाहणार हे पाहणं देखील तितकंच औत्सुकाचं ठरणार आहे. तसेच राज ठाकरेंनी समजा भाजप किंवा महायुतीसोबत महापालिका निवडणुकीसाठी युती केलीच तर प्रकाश आंबेडकरांचा दुसरा मोठा पर्याय उद्धव ठाकरेंसोबत येऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता भीमशक्ती आणि शिवशक्तीचा प्रयोग, निळा आणि भगवा वादळ कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईमध्ये कशी बाजी मारतात ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे हे uddhav thackeray यांच्यासोबत युती करू शकतील का? uddhav thackeray यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी युती सहभागी होईल का? जर शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली तर महाराष्ट्रामध्ये किती जागा या शिवशक्ती आणि भीमशक्तीला मिळू शकतात? ठाकरेंनी चालवलेली ही चाल आता खरंच भाजपा आणि शिंदे गटाला चेकमेट करणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.